थांबा, आले कोण आले बघून येते. कोण आहे? कोण नाही, चल. मला वाटलं कोणतरी आलं. तर चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात करूया. अहो, जेवायला बसायचंय ना? चला की काय एक 5 मिनटं मला देता? ठीक आहे, ओके. एक विषय सुचला, गप्पा मारून येते, कारण विषय सुचला की लगेचच गप्पा माराव्या लागतात, नाहीतर मग मी आता जेवायला बसणार आणि मग जेवता जेवता गप्पा मारणार. तर आज एक असंच एक व्हिडिओ बघितला, नणंद भावजाई यांची भांडण. तर ती भावजाई जी आहे तिचा पहिलाच व्हिडिओ आणि 1 लाख व्ह्यूज. आणि फक्त ती त्या व्हिडिओजमध्ये ती बाई, तुम्ही मला जज करू नका, तुम्ही आम्हाला जज करू नका, हेच वाक्य 10 मिनिटापेक्षा जास्त दर 2 वाक्यांच्या नंतर हे वाक्य म्हणत होती. तिनं काहीही मुद्दा सांगितला नाही आणि 1 लाख व्ह्यूज. आणि तिच्या नणदेविषयी ती बोलत होती. तिची नणंद म्हणजे आता लाखो व्ह्यूज तिचे आहेत, खूपच फेमस यूट्यूबर आहे ती. आणि तिची वहिनी त्या नणदेबद्दल तसं बोलत होती. मला अजिबात आवडलं नाही, आवडलं मला. म्हणजे त्या नणदेबद्दल बोलत होती म्हणून नाही आवडलं असं नाही. हल्ली हा एक नवीनच ट्रेंड झाला आहे. ते नणंद भावजांचं काहीतरी भांडण असेल ना, तो प्रत्येकाचा प्रश्न आहे. असं नाही आहे की एखादी मोठी सेलिब्रिटी आहे म्हणून ती वैयक्तिक आयुष्यामध्ये अगदी आयडियलच म्हणजे आदर्शच असली पाहिजे असं काही नसतं. ते माणूस प्रत्यक्षपणे स्वतःच्या आयुष्यामध्ये वेगळं असतं आणि सोशल मीडियावरती वेगळं असतं. मी काही ह्याच्यामध्ये कुणाचीच बाजू घ्यायची माझा संबंध नाही, कारण माझ्या ओळखीचंच नाही आहे यामध्ये कोणी, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. आणि मला त्यांच्या घरातलं काहीही माहिती नाही, मी त्यांचे ब्लॉगजही बघत नाही, तर त्यामुळे मला त्यांच्या वैयक्तिकमध्ये काहीच माहीत नाही. फक्त एका व्यक्तीनं पहिलाच व्हिडिओ केला, त्याला लाखभर व्ह्यूज आले, लाखापेक्षा जास्त एका दिवसामध्ये. आणि दुसरं म्हणजे फक्त त्याच्यात दर 2-3 वाक्यानंतर आम्हाला तुम्ही जज करू नका, आम्हाला तुम्ही हेट करू नका, माझ्या लहान मुलाला कोणी बघितलंच नाही, माझ्या लहान मुलाला माझ्या सासूनं उचललंच नाही, त्याच्याकडं कोणी लक्षच दिलं नाही, हीच वाक्य ती अशी गोल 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 फिरवून म्हणत होती. असाच मी एक वर्षापूर्वी आणखीन एक दोघ जणांचे सुद्धा व्हिडिओ बघितले होते. असंच बहीण भावांचं भांडण, बहीण सारखी म्हणत होती माझ्या भावानं मला लग्नाला बोलवलं नाही, माझ्या आईनं मला फोनच केला नाही. मग तिकडनं ती आई म्हणत होती की जावयानं माझ्या लेकीला पाठवलं नाही, पाठवलं नाही, पाठवलं नाही. इकडं भाऊसारखा म्हणत होता की आमच्या काय जिजाईंना काहीतरी म्हणतात, दाजी दाजी दाजींनी आमच्या बहिणीला पाठवलं नाही. मग तिकडनं बहीण सारखी रडत होती लग्न होऊन होऊन होईपर्यंत. इकडं हा सारखा इकडे ह्यांच्यासारखे व्हिडिओ पडत होते, एकमेकांशी भांडत होते, वेडंवाकडं बोलत होते. तेव्हा जरा रिकामा वेळ होता, त्यामुळं मी ते व्हिडिओ बघत होते आणि माझ्या लक्षात आलं. आणि नंतर लग्न झाल्यावर भाऊ आणि वहिनी जाऊन आले त्याला बहिणीच्या घरी गेले. मग त्यांचं आगत स्वागत, लगेच प्रेम झालं. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आम्ही दुसऱ्या एका लग्नाला जाणार होतो म्हणून तुझ्या लग्नाला आलो नाही, आणि असंच झालं. पण त्यांनी मात्र काय म्हणतात त्याला, त्याचा व्ह्यूज छापले, चक्क भांडणाचे व्ह्यूज छापले. तर हे अशी खोटी खोटी भांडणं जी असतात ना, हे खोट्या खोट्या भांडणाचे व्ह्यूज छापतात, हे तर काय आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. ही भांडणं पण छोटी असतात, खोटी असतात, छोटी असतात, खोटी असतात, सगळंच असतं. ते एवढं मोठं करून दाखवत असतात आणि त्याच्याबद्दल आपल्याला असं वाटतं की हे काही खरंच चाललंय का, खरंच चाललंय का. हे सगळं खोटं नाटक चालू असतं. बिग बॉस चालू असतो, खोटं खोटं बिग बॉस चालू असतं. आणि खऱ्या बिग बॉसपेक्षा ही लोकं जास्त पैसे कमवतात या भांडणातनं. तर आत्ताच परवा आणखीन एक मी एक भांडण बघितलं. तिचे मिस्टर वारले, तिला मूल आहे, बाळ आहे. आणि मग त्याच्यानंतर सासू सासऱ्यांच्या घरात प्रचंड काय म्हणतात त्याला कोड कौतुकानी राहिलेली ती सून. त्याच्यानंतर एकदा माहेरी गेली, मग तिथे भांडणं, म्हणजे तिथं तिनं काहीतरी सासू सासऱ्यांविषयी वेडवाकडं बोलली आणि मग त्याच्यानंतर पुन्हा आली आणि मग एकदम परत पुन्हा ते काय म्हणतात त्या निरनिराळे प्रॉडक्ट्स घरात येऊन पडले होते. मग त्याचे लगेचच छान छान असं गिरक्या मारत व्हिडिओज केले ॲडव्हर्टाइजमेंटचे, प्रमोशनचे. हे सगळं चालू होतं, हे सगळं चालू होतं. आणि आता अचानक ती आता घरातनं बाहेर पडलेली आहे आणि ती सासऱ्याचे सगळे फोन वगैरे आहे, ते सगळे फोन ती दाखवतीये की सासरा कसं काय काय म्हणला, सासू कशी फोनवर बोलली, हे सगळं ती त्याच्यावरती दाखवतीये. हा सगळा खरं बघायला गेला तर ही भांडणं असतील, खरी असतील, तो काय प्रश्न नाही आहे, प्रत्येकाचा वैयक्तिक. पण ही जी भांडणं आहेत ही जर का अशी सोशल मीडियावरती दाखवली तर तुमची भांडणं संपणार कशी? म्हणजे तुम्हाला भांडणं संपवायची नाही आहेत का? एक गोष्ट.
आणि हो, एकमेक तुम्हाला जर का भांडणं संपवायची असतील तर पाहुण्यांमध्ये सांगा, अगदी फार झालं तर काहीतरी कायदेशीर सल्ला घ्या आणि भांडणं संपवा ना. तुम्हाला भांडणं संपवायचीच नाही आहेत का? म्हणजे जर का तुम्ही इकडनंही बोलतोय, इकडनं पण 4-5 चॅनल जास्त काढले गेलेत, इकडनं पण 4-5 चॅनल जास्त काढले गेलेत आणि एकमेकांना इतकं इतकं सगळं बोलतायत सगळेजणं, मग ती भांडणं संपूच शकणार नाही. जर भांडणं संपवायची असतील तर आहे त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. खरी भांडणं जेव्हा संपवायची असतील तेव्हा काय होतं, माणसं काय सांगतात की नाही बोल नका, राहू दे, बोलू नका, बोलण्याने वाद वाढतात, भांडणं वाढतात, गप्प बसा, तुम्ही इतरांच्यात सुद्धा बोलू नका. समजा मी समोरच्याला काही बोलले, समोरची व्यक्ती आणि तिसऱ्याला जाऊन सांगते आणि ती तिसरी व्यक्ती माझं ज्या व्यक्तीबरोबर भांडण असतं त्या व्यक्तीबरोबर जाऊन सांगते. सिंपल गोष्ट आहे ना, वाढून बडाक चढाके ते भांडण कधीच संपू शकत नाही. तर म्हणून जर का खरी भांडणं असतील तर ती भांडणं ही संपवावी अशी प्रत्येकाला वाटत असतं. ते काय शत्रुत्व असतं का? नातेवाईकातली भांडणी, नवरा बायकोतली, सासू सुनेतली किंवा इतर जावा जावांमधली, मैत्रिणी मैत्रिणींमधली, बहिणी बहिणींच्यामधली, बहीण भावांच्यामधली, ही सगळी जी भांडणं असतात ही भांडणं संपावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. थोडा काळ सगळ्यांचा इगो असतो आणि त्यानंतर इगो संपतो आणि मग लक्षात येतं सगळ्यांना की परिस्थिती बदललेली आहे आणि भांडणं संपतात. पण जर का तोपर्यंत बरेच शब्दांच्या लाह्या फुटलेल्या नसतील, एकमेकांच्या विषयी वेडवाकडं बोललं गेलं नसेल, तर मग ही भांडणं संपतात. पण मी हे सोशल मीडियावरती बघायला लागलेली आहे, ही भांडणं संपू नये अशीच बहुतेक इच्छा असते. इतक्या वेड्यावाकड्या विषयावरती इतकं प्रत्येकजण आपल्या अगदी प्रायव्हेट लाईफ त्या सोशल मीडियावरती दाखवत असते, रडारड काय येऊ तेऊ सगळं दाखवत असतात. आणि असं जर का डिटेल भांडणं तुम्ही दाखवायला लागला, जर कायदेशीर काही असेल तर तुम्ही तसा सल्ला घेऊ शकता आणि मग कायदेशीर सल्ला तुम्ही घेत असाल तरच त्यातनं तुम्हाला काहीतरी फायदा होईल ना. उगाचच्या उगाच एकमेकांना सोशल मीडियावरती, एस्पेशली हे नवीनच सुरू झालेलं आहे, यूट्यूबवरती सगळ्यांनी एकमेकांशी भांडायचं आणि हे भांडणाचे व्हिडिओ लाखोनी व्ह्यूज जातात दिवसाला, लाखोनी. म्हणजे हे लोक लाखोनी पैसे कमवतात आणि लाखोनी पैसे कमवण्यासाठी हे लोक भांडत असतात आणि आपल्याला कुठंतरी वाटत असतं की हे यांचं भांडण खरं असावं. माहीत नाही कुणाची भांडणं यातली खरी आहेत, कुणाची खोटी आहेत, काही माहीत नाही. पण भांडण संपायचं असेल, वाद संपायचा असेल, त्यात शत्रुत्व निर्माण व्हायचं नसेल, विषय वाढवायचा नसेल, तर गप्प बसायला शिकलं पाहिजे. आणि हेच आत्तापर्यंत आपण लहानपणापासून सगळीकडे बघत आलेलो आहे. हे नवीनच सुरू झालेलं आहे आत्ताच्या या वर्ष दीड वर्षाच्या युगामध्ये, की भांडण झालं की ते यूट्यूबवरच भांडायचं. नवनवीन चॅनल काढून लोक भांडतात, म्हणजे त्यांना भांडायचं नसतं, फक्त व्ह्यूज छापायचे असतात, पैसे मिळवायचे असतात.
हे खरं भांडण नव्हे असं मला वाटतं. कारण खरं भांडण कोणीही असं सोशल मीडियावरती मांडत नाही किंवा भांडत नाही. कोण कशाला आपल्या घरातलं बाहेर काढेल हो? भांडणं कोण कशाला सांगेल? कुणीही सांगत नाही. घरातल्या कुठल्याच गोष्टी, चांगल्या गोष्टी सगळेजण बडाचडाके सांगत असतात, पण वाईट गोष्टी कुणीही असं सोशल मीडियावर सांगत नाही. त्यामुळे सोशल मीडियावरती जी काही भांडणं आहेत ती कितपत खरी आहेत का ती बिग बॉस आहे, हा विचार करायची गोष्ट. आपण इमोशनल होतो आणि समोरची व्यक्ती इमोशनल करत असते आपल्याला. आपण इमोशनल होतो आणि आपल्याला असं वाटतं की कसं चाललंय, कसं चाललंय, आणि आपण त्या व्यक्तीचे सगळे व्हिडिओज पुन्हा पुन्हा बघायला लागतो, पुन्हा पुन्हा बघायला लागतो आणि तिच्या दुःखामध्ये ते दुःख जसं काही खरंच आहे समजून, आणि हेच समजतो आपण. आणि हेच तर त्यांच्या व्हिडिओचं ध्येय आहे की तुम्हाला इमोशनल करायचं, तुमच्याकडनं व्ह्यूज छापायचे, तुम्ही ते लोकांना सांगितलं पाहिजे, लोकांना शेअर केलं पाहिजे, त्यांना लाईक केलं पाहिजे, सबस्क्राईब केलं पाहिजे, कमेंट केलं पाहिजे, हीच अपेक्षा असते त्यांची. म्हणजे सोशल मीडियावर दिसतात ती भांडणं मला तर वाटतं खरी नसतात, ती बिग बॉस असतो ते. यातच काय ते समजून घ्या. खरी भांडणं कोणीही सोशल मीडियावर करत नाही. कितीतरी नवरा, नाहीतर मग हे कोर्ट आणि कचेऱ्या आणि पोलीस कशाला पाहिजे होते, मग असंच भांडायचं सगळ्यांनी. सोल्युशन पाहिजे असतं ना खऱ्या भांडणांमध्ये, संसारामध्ये, आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सोल्युशन पाहिजे असतं. लोक सोल्युशन मागतात, त्यांना त्यातनं काहीतरी निर्णय हवा असतो. भांडणं चालू ठेवायची नसतात आणि म्हणून ती भांडणं संपवण्याच्या दृष्टीने प्रयत्न केलेला असतो. आणि भांडणं संपवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा असेल तर गप्प बसणं हे सगळ्यात मोठं औषध आहे किंवा उपाय आहे. आणि आत्तापर्यंत सर्वजण तेच करतात. हे नवीनच सोशल मीडियावरती आलेलं आहे की जराशी काहीतरी किंवा खोटी भांडणं उकरून काढायची किंवा लिहून काढायची. अगदी मी बहीण भावांची सुद्धा भांडणं बघितलेली आहेत, सख्या बहीण भावांची. बहिणीनं नवीन चॅनल काढलं होतं आणि मग त्याच्यासाठी ह्या दोघांनी भांडणं, सुरुवातीला भावाच्या चॅनलमध्ये ती खूप सारी येत होती आणि त्याच्यानंतर बहीण भावंडांनी एवढं वेड्यावाकड्या लेवलवरती भांडले, एवढ्या वेड्यावाकड्या लेवलवरती भांडले. साधारणतः राखी पौर्णिमा, भाऊबीज आली की हे सगळ्या बहीण भावंडांची भांडणं सोशल मीडियावर सुरू होतात. तर मग त्याच्यानंतर एवढं भांडले, एवढं भांडले, दोघंही वाटेल ते एकमेकांना रोजच्या दिवसाला व्हिडिओ टाकून टाकून, दिवसाला एक नाही अनेक व्हिडिओ टाकून टाकून एकमेकाला बोलत होते. आणि एक महिन्याच्या आत त्या नवीन चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. 1000 म्हणत नाही आहे मी.
म्हणजे ही जी सोशल मीडियावरती ढीगभर भांडणं बघतोय आपण, इकडनं तिकडनं नुसतं असं चालूच असतं, वाटेल ते बोलतात आणि वाटेल ते बोलतात. मग त्याच्यात लिव्ह इन रिलेशनशिपची आहेत, ब्रेकअप, प्रेमात पडलेल्यांची, ब्रेकअप झालेल्यांची भांडणं आहेत आणि ही सुद्धा सगळे खोटारडे लोक आहेत. नवरा बायकोंची भांडणं आहेत, हे नवरा बायको खोटे आहेत, हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारी माणसं खोटी आहेत, हे स्क्रिप्टेड आहे. म्हणजे जसं TV serials आहेत त्याच्यामधलं काहीच खरं नसतं, ती पात्र असतात रंगभूमीवरची किंवा ते एक नाटक असतं आणि त्यामध्ये ते सगळं चालू असतं. तसंच प्रत्येक आजकाल मला वाटायला लागलेलं आहे की चॅनल हे चॅनलच आहे ते आणि हे सगळं आणि 1% तरी खरं असेल असं मला वाटत नाही. का माहिती आहे? खरी भांडणं असतील कुठल्याही प्रकारची तर त्यातनं निर्णय मिळण्यासाठी, मार्ग काढण्यासाठी हा म्हणजे तोंड गप्प ठेवा म्हणतात आणि तोंड गप्प ठेवलेलं असतं, मौन धरलेलं असतं आणि म्हणून ही भांडणं खरी असत नाहीत, खरी नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे. भलेही आपल्याला खूप सारं काही दाखवत असतील लोक, ह्या गोष्टी दाखवत नाहीत. हा तात्पुरता खेळ असतो व्ह्यूज छापण्यासाठी, असं मला हल्ली बऱ्याच ठिकाणी दिसायला लागलं आहे. मग ते सासू मग त्याच्यापेक्षा विनोदी पद्धतीने नवरा बायको जे भांडतात ती जास्त येते मजा. सासू सून विनोदी पद्धतीने भांडणारे खूप चॅनल्स आहेत, त्याच्यातही खूप छान मजा येते. एवढं खरं दाखवून एका ठिकाणी तर अक्षरशः त्या पोलीस स्टेशनला जाऊन भांडणं दाखवलेली आहेत हे आणि ते पोलीस स्टेशन खोटं होतं, म्हणजे ते सुद्धा त्यांनी उभं केलं होतं नाटक. म्हणजे बघा, आणि आपल्याला मात्र असं वाटत असतं, म्हणजे आपण इतके त्यांच्या सुखदुःखाशी समरस होऊन जातो की आपल्याला असं वाटत असतं की हे सगळं खरंच चालू आहे आणि विनाकारण ती एक निगेटिव्हिटी आपण आपल्यात घालून घेतो, आपल्या आयुष्यात घालून घेतो, त्याच्यावरती विचार करायला लागतो. तर मला असं वाटतं की हे जे सगळं सोशल मीडियावरची भांडणं आहेत घरातली, कुटुंबातली, त्याच्यावरती कितपत विश्वास ठेवायचा हे प्रत्येक व्यक्तीनं ठरवलं पाहिजे. खरं जेव्हा असेल, एखादी खरी भांडणं असतील तर ती चव्हाट्यावर आणत नाहीत, हे ध्यानात ठेवा.